नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथील सुंदर राम मंदिर येथे रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात मंदिराचे विश्वस्त मोहन नम्र यांच्याकडून.
श्री रामनवमी निमित्त श्री सुंदर राम मंदिर सावदा येथे सकाळी श्रीरामाचा अभिषेक व पूजा ठेवलेली आहे. तसेच सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये श्री संजय बुवा कुलकर्णी जळगावकर यांचे श्रीराम जन्मोत्सवाचे कीर्तन आयोजित केलेले आहे. तसेच संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये श्रीरामाची पालखी मिरवणूक निघणार आहे. तसेच रात्री साडेआठ नऊ वाजता सर्वांनी स्वयंपाकी म्हणून हजर राहावे आणि अठरा चार दोन हजार चोवीस रोजी श्री महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा, जेवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.